माझं नाव Rahul Gawai आणि तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपला जो हा- आपला जो आंबा आहे त्याला फुलोरा लागलेला आहे. हे पहा टॉपला फोर एक्स झूम. आणि आता फुलोरा लागला म्हणल्यावर एप्रिलपर्यंत येऊन जात आहे आंबा. त्यानंतर आपण पाहूयाचे आंबे. आणि हा गहू हार्वेस्टिंगसाठी एका हप्त्यात येणार आहे. एक दोन हप्ता लागेल त्याला, एक हप्ता जास्तीत जास्त. आणि इकडं टप्पा लावलेला होता आपण आपल्या हरभऱ्यात. तर चला आता आपल्याला बोरवेलच्या शेतात जाणं आहे बोरवेल टाकायसाठी. हे पहा मी तर चालत आहे. हे पहा आपला हरभरा थोडं थोडं पकलं आहे, काही ठिकाणी बुरका कलर येत आहे, इटकरी ब्राउनिश. तर हे स्प्रिंकलर आहे. तर आपण बोरच्या शेताकडे वळूया. तर चला पाहूया कसं काय शेतात. आज आपल्याला बोरवेलमध्ये मोटर टाकणं आहे. काल आपला अख्खा दिवस मोटर आणण्यात आणि फिट करण्यात गेला. तर चला या. तुम्हाला जर एक विशेष बाब सांगतो मी, कारण आपल्या एरियाचं पाणी असतं प्यायसाठी आणि तुम्हाला जर पाणी प्यायचं असेल तर इथं मी एक जार ठेवलेला आहे पाणी प्यायसाठी. हे पहा, हा जार असतो आणि इथं दोन बॉटल असतात आणि हा जार ना इथलं पाणी काढायचं. आणि तुम्ही माझी सबस्क्रायबर असल्यामुळे तुम्ही पाणी कधीही पिऊ शकता, कारण तुम्हाला माहिती आहे या झाडाच्या मागे आपला जार असतो आणि ते पाणी प्यायचं. पाणी भरपूर असतं आपल्या एरियाला, कधी आटत नाही. आता बी पाणी आहे पण आता उपसा झालेला आहे, त्यामुळे पाणी खाली जाय, पाणी तळाशी जायला आहे, पण जास्तही तळाशी नाही जाईल. तर ही आपली विहीर, हे आपलं शेत. आणि चला वळूया बोरवेलवाल्या शेताकडे. हे आंबा, हा पण आंबा आलेला आहे. हे पाहायला बी फुलोरा लागला. हे प फुरेक्स, हे ब्राउनिश ब्राउनिश कलर दिसतंय ना ते. आणि हा पा, हा आहे बेडा सगळ्यात मोठा. आणि हे जे शेत आहे हे रोटावेटर केलेलं आहे आणि त्यामुळे फार याच्यावर चालताना मी चप्पल काढून चाला वाटते, पण आता कसं आता मला शेतात जायचं आहे तिकडल्या. फार मऊ मऊ शेत आहे रोटा केले असल्यामुळे. तर चला कधी एखाद्या दिवशी तुम्हाला चालून दाखवेन बिना विना चपलीचं. तर चला, हे आहे बेडा, हा सगळ्यात जास्त मोठा बेडा आहे आमच्या सर्कलमधला. फार पुरातन असन, तरी शंभर दीडशे वर्षाचा असन कालावधी याचा. हे पहा बेडा, फार मोठा बेडा आहे. हे पहा, हे पहा तुम्हाला क्लोज लुक दाखवतो मी, टू एक्स फोर एक्स. हे पहा किती फुलं राहिले आंब्याला, भारी आंबा एकदम. याची शाकलही भारी लागते. तुम्ही पाहू शकता आपले जुने व्हिडिओ आहे सगळ्यात जास्त विवेड या चॅनलवरचे, त्यात टाकलेले आहे शाखा गिका याच्या सर्व सर्व माहिती आहे तिच्यात. चला तर वळूया आपल्या बोरवेलवाल्या शेताकडे.